पंढरपूर तालुक्यात जिल्हा परिषद व ग्रामपंचायत निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय रणधुमाळीला वेग आलाय. वाखरी जिल्हा परिषद गटात यंदा चौरंगी लढत होणार असून भाजपकडून जिल्हा परिषदेचे अधिकृत उमेदवार मोनिका समाधान काळे व पंचायत समितीचे उमेदवार निखिल गिरी गोसावी यांच्या प्रचारार्थ भंडी शेगाव इथं पांडुरंग परिवाराची घोंगडी बैठक संपन्न झाली. यावेळी पांडुरंग परिवारातील ज्येष्ठ नेते व संचालक गंगामामा विभुते, पंचायत समितीच्या वाखरी गणाचे उमेदवार निखिल गिर गोसावी, युवक नेते समाधान काळे, डॉक्टर अनिल कडरे, गणेश पाटील, राजाभाऊ जगदाळे, शिवाजी आबा कोळवले, प्रदीप यलमार, विलास यलमार, राजाभाऊ माने, मंगेश नन्नवरे, संतोष नन्नवरे आदी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी उपस्थितांनी प्रतिक्रिया देताना सांगितले की पांडुरंग परिवाराचे नेते प्रशांत परिचारक यांचा जो आदेश आहे त्याच आदेशाला मान देत भाजपचे उमेदवार मोनिका समाधान काळे यांना विजयी करण्यासाठी आम्ही एकदिलाने काम करणार आहोत. दरम्यान विरोधकांकडून भाजप उमेदवारांविरोधात चुकीचा संभ्रम तयार करण्याचा प्रयत्न सुरू असल्याचा आरोपही यावेळी करण्यात आला. पांडुरंग परिवारातील सर्व कार्यकर्ते भाजपा उमेदवारांच्या पाठीशी एकमुखानं उभा आहेत. अशा कोणत्याही अफवांना बळी न पडता विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक लढवली जाईल असा विश्वास कार्यकर्त्यांनी व्यक्त केलाय. वाखरी गटातील ही लढत अधिकच जोमदार, रंगतदार होत असल्यानं आगामी काळात राजकीय घडामोडींना वेग येण्याची शक्यता व्यक्त केली जाते.
मुळात काळे साहेबांची आमची युती म्हणण्यापेक्षा त्यांनी पक्षात प्रवेश केलेला आहे, त्यामुळे पक्षाचा आदेश पाळणारे आम्ही माणसं आहोत. पक्षाने जो आदेश दिला आहे त्याचं आम्ही तंतोतंत पालन करणार आणि दोन्ही उमेदवाराला प्रचंड बहुमताने विजयी करणार.
कुठेतरी ना नाराजगीचा फटका बसेल अशी देखील चर्चा आहे. परिचारकांचे कार्यकर्ते कल्याण काळेंच्या
चुकून सुद्धा नाही. परिचारक पार्टी ही सरळ रेषेत चालणारी पार्टी आहे. नेत्याचा आदेश हा शिरसावंद्य मानून आम्ही कट्टरपणे पूर्ण पाचही गावामध्ये पंचायत समितीच्या आणि वरल्या सात आठ गावामध्ये दोन्ही ठिकाणी झेडपीच्या उमेदवाराला प्रचंड बहुमत परिचारक पार्टीच्या वतीनं देण्याची मी शंभर टक्के तुम्हाला ग्वाही देतो.
जवळपास किती लीड मिळाली या प्रभागात,
बंडी प्रभागातनं म्हणताय का?
या या भागातनं?
मी भंडीशेगावपुरतं सांगितलं तर कमान एक हजार मताचं लीड देऊ आम्ही इथनं भंडीशेगावमधनं. दोन हजार मतं आम्ही शंभर टक्के मिळवून देऊ. सर्वसाधारण तीन हजार साडेतीन हजाराच्या आसपास मतदान पोल होईल.
वाडी कुरोली आणि बंडी शेगावचं नातं जुनं नातं आहे, जिव्हाळ्याचं नातं आहे.
शंभर टक्के वसंतदादा भंडीशेगावला कर्मभूमी मानत होते, शंभर टक्के तेच वारसा समाधानदादांनी चालवावा अशी माझी त्यांना विनंती आहे.
विरोधक जे अफवा बंडी शेगावबद्दल पसरवत आहे त्या सगळ्या चुकीच्या आहे.
सर्व खोटं आहे. भंडीशेगावमध्ये नाराजी होती, शंभर टक्के आम्ही तिकीट मागितलेलं होतं, आम्हाला मिळणार पण होतं, पण ऐनवेळी वरिष्ठांनी जो निर्णय घेतला तो आम्ही शिरसावंद्य मानून आम्ही ते पार्टीचंच काम करणार.
वाखरी जिल्हा परिषद गटामध्ये मागील वर्षी परिचारकांचा बालेकिल्ला राहिला आहे. याही वेळेस आपण तसे प्रयत्न करताय. उमेदवारी बदलली गेली, काळे परिवार भाजपमध्ये आपल्या आला, परिचारक गटाने मोठं मन दाखवलंय, काळे परिवाराला आपलंसं केलंय, काय सांगाल?
येणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये काळे आणि परिचारक गटाचं मनोमिलन जाणं असं म्हणण्यापेक्षा भाजप हा पक्ष एकसंघ राहून आम्ही काम करत आहोत. आमचे नेते प्रशांत मालकांनी जो आदेश दिलेला आहे की तो आदेश शिरसावंद्य मानून प्रत्येक आमच्या गटातील प्रत्येक कार्यकर्ता हा प्रामाणिकपणे काम करेल आणि चांगल्या मताधिक्याने दोन तिन्ही सीटा आमची निवडून येतील अशी मी तुम्हाला शंभर टक्के खात्री देतो.
विरोधक जेव्हा आवड्या उठवत आहे ते त्यांना काय सांगाल आपण?
नाही, ते चुकीच्या पद्धतीनं ते गैरसमज पसरवत आहेत. वस्तुस्थिती जर बघितली तुम्ही एकदा जो पक्षाने आदेश देईल त्याला आम्ही प्रमाण मानून काम करणारे कार्यकर्ते आहोत.
Fake news.
मागील पन्नास साठ वर्षापासून परिचारक मालकाने जे इथं नेतृत्व तयार केलेलं तालुक्यामध्ये आणि त्या नेतृत्वाच्या आधारेच आजपर्यंत ही सगळी फळी आजपर्यंत इथं टिकून आहे. तर जो काय आदेश आहे त्या पद्धतीनं काम केलं जाईल. शंभर टक्के समाधानदादा काळे यांच्या मंडळी जे आहेत, मोनिकाताई काळे आणि आमची खालील दोन्ही पंचायत समिती गणातील उमेदवार, मी स्वतः वाखरी गणातून आणि पटवर्धन कुर कुरोली गणातून सौ नाईक नवरीताई आहेत, त्या दोन्ही चांगल्या मताधिक्याने निवडून येतील अशी मला शंभर टक्के खात्री आहे.